मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. तुमच्या आमच्या भल्यासाठी सरकार नावाची यंत्रणा एक वरती बसलेली असते आणि ती आपले काही निर्णय घेत असते. कधी कधी ते निर्णय तुमच्या आमच्यावर लादत असते, आपली काही धोरणं ठरवत असते आणि ती धोरणं तुमच्या समोर मांडत असते. मग ते तुमच्या आमच्या भल्यासाठी आहेत का त्यांच्या भल्यासाठी आहेत, की ती व्यवस्थेचा भाग आहेत, याचा कुठलाही सारासार विचार न करता ते निर्णय मग तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत की त्याचे दीर्घकालीन उपाय आहेत, याचा कुठलाच विचार किंवा डोसकं या सरकार नावाच्या यंत्रणेकडे नसतं. असाच एक निर्णय किंवा सरकारने लागू केलेला आहे, तो म्हणजे सेफ हाऊस. काल परवा किंवा या दोन चार दिवसामध्ये तुम्ही वर्तमानपत्रातून आणि मीडियावरून बातम्या वाचल्याच असतील की सरकारनं आता जाती धर्मापलीकडे लग्न करणाऱ्यांसाठी सेफ हाऊसचा निर्णय लागू केला आहे. म्हणजे एकीकडे आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये राहतो आहोत, अजूनही आमची जाती अंताची लढाई संपुष्टात आलेली नाही आणि आमच्यात आंतर जातीय विवाह ही तर खूप लांबची गोष्ट आहे, मात्र आमच्या स्वतःच्या जातीमध्येच आम्ही एवढ्या बारकाईनं विभागलेले आहोत की आमच्यात आमचीच लग्न जुळत नाहीत. आणि अशा स्थितीमध्ये जी काही मुलं मुली आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय लग्न करतील किंवा पळून जाऊन लग्न करतील तर त्यांच्यासाठी सेफ हाऊस उभारण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आता सेफ हाऊस ही काय भानगड आहे त्याचा आपण थोडक्यात विस्तार पाहणारच आहोत. मात्र या सेफ हाऊसमध्ये अतिशय अल्प दरामध्ये पळून जाणाऱ्या मुला मुलींना त्या ठिकाणी राहता येईल. त्या ठिकाणी चोवीस तास पोलिसांचा सशस्त्र पहारा असेल. मग याच्यातून काही जे काही प्रश्न निर्माण होतात तर त्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे किंवा नाही हे आम्हाला माहित नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही ऑनर किलिंग सारख्या घटना घडत आहेत, म्हणजे काही चार सहा महिन्यापूर्वी औरंगाबादमध्ये एका पळून गेलेल्या दंपतीपैकी आणि चोरून विवाह केलेल्या दंपतीपैकी एका मुलाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला. दहा पंधरा दिवसापूर्वी जळगाव भुसावळ येथील एक घटना समोर आली. त्यापूर्वी सोनई नगर मधील एक घटना प्रकरण असंच राऊत नावाच्या मुलाचा खून झाला होता, दोन हजार तेरा मधलं ते प्रकरण आहे. पुण्यामधील सौरभ लोहकरे यांची हत्या दोन हजार एकवीस मध्ये झाली होती. बीड मधलं समीर शेख आणि अर्चना लोखंडे यांचं प्रकरण दोन हजार तेवीस मध्ये चांगलंच गाजलं. बीडमध्ये हा आंतरधर्मीय विवाह केल्यामुळे अर्चना लोखंडे यांच्या कुटुंबियांनी तिचा पती समीर शेख यांची हत्या केली होती. ही फक्त काही निवडक स्वरूपाची उदाहरणं आहेत, मात्र अशा घटना तुमच्या आजूबाजूला सातत्याने घडत आहेत. महाराष्ट्र हा आता पहिल्यासारखा सुरक्षित राहिलेला नाही. एकीकडे आपण स्वतःला पुरोगामी म्हणतो, मात्र अजूनही आपण त्याच त्याच चौकटीत गुरफटलेलो आहोत आणि आमची शासन प्रशासन नावाची यंत्रणा ही पूर्णपणे निष्काळ विस्कळीत झालेली आहे आणि आम्ही तुम्ही कुठेतरी या व्यवस्थेचे गुलाम झालेलो आहोत असं म्हटलं तर कुणाला याच्यामध्ये वावगं वाटायचं काही कारण नाही.
रीती ओलांडून जे जोडपी विवाह करतील किंवा पळून जाऊन विवाह करतील तर त्यांच्यासाठी हे सेफ हाऊस म्हणजे ऑनर किलिंगच्या घटना रोखण्यासाठी सेफ हाऊस नवविवाहित जोडप्यांसाठी उभारण्याचा निर्णय शासनाच्या गृह मंत्रालयाने घेतलेला आहे. आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह केल्यानंतर जर नवविवाहित जोडप्याच्या जीवाला कुटुंबियाकडून किंवा समाजाकडून धोका उत्पन्न होत असेल तर अशांसाठी या सेफ हाऊसमध्ये तात्पुरता आधार किंवा आश्रय दिला जाईल. त्या ठिकाणी पोलिसांचा सशस्त्र असा चोवीस तास पहारा असेल. नवविवाहित जोडपे हे एक महिना ते एक वर्षभरापर्यंत त्या ठिकाणी अतिशय अल्प दरामध्ये राहू शकतात. आणि धर्मनिरपेक्ष जाती अंताची लढाई आपण अजून जिंकलो शकलो नाही आणि त्यासाठी आता ही सेफ हाऊसची उभारणी होणार असल्याचं सरकारकडून स्पष्ट केलं जात आहे. मात्र सरकारकडे या प्रश्नाची उत्तरं नाहीयेत की बुवा आंतरधर्मीय किंवा आंतरजातीय विवाहाला अजून तरी राज्यामध्ये कुठेच मान्यता मिळत नाही. अशी खूप तुरळक उदाहरणं आहेत अपवादात्मक की ज्याच्यामध्ये अशा जे काही शिकलेल्या किंवा पुढारलेल्या लोकांमध्येच असे विवाह घडतात. मात्र अजूनही आमची तुमची पाळंमुळं ही ग्रामीण संस्कृतीशी, आमच्या जुन्या परंपराशी, जुन्या रूढीवादाशी इतकी घट्टपणे रुजलेली आहेत की आम्ही आमच्या डोक्यावरचा प्रभाव सोडायला तोडायला तयार नाही. आणि मग अशातच चुकीच्या सरकारी धोरणांमुळे आमची मुलं कुठेतरी न कळत बिघडतात आणि ही बिघडलेली मुलं मग कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा मोबाईल फोनच्या माध्यमातून म्हणा परस्पर आकर्षणामधून मुलां मुलींमध्ये शिक्षण घेत असताना परस्पर संवाद होतो आणि या संवादातून मग कुठेतरी त्याला जे काही एकमेकावर प्रेम असणं म्हणतात, परंतु ते प्रेम वगैरे काही नसतं, ते केवळ एक वासनेतून निर्माण झालेलं एक शारीरिक आकर्षण असतं आणि या आकर्षणातून मग तुमची आमची मुलं मुली कुठेतरी पळून जातात. पळून गेल्याच्या नंतर मग त्यांच्या पोलीस दप्तरी नोंद होतात आणि मग ही अशी पळून गेलेली मुलं ही काही असा घरातून एखादा खजिना किंवा संपत्ती घेऊन जातात अशातला भाग नाही. मग अशा स्थितीमध्ये या मुलांचा मुलींचा शोध घेतला जातो आणि त्यांच्या हत्या होण्याचं प्रमाण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडच्या काही वर्षांमध्ये झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग ही मुलं अल्प मोबदला देऊन सेफ हाऊसमध्ये कधी रा कशी राहणार, त्यांना सेफ हाऊसमध्ये कसा प्रवेश मिळणार, घरातून पळून जाता वेळेस ते काही सगळे कागदपत्र किंवा डॉक्युमेंट सोबत घेऊन थोडीच जाणार, असे अनेक प्रश्न या माध्यमातून निर्माण होतात. मात्र सरकार हे कुठेतरी अशा समस्यावर दीर्घकालीन उपाययोजना शोधण्याऐवजी मुलं मुली पळूनच जाणार नाहीत असे उपाय शोधण्याऐवजी ही जी काही मलमपट्टी वरतून केली जाते तर ही तुम्हाला कितपत योग्य वाटते कितपत नाही याबाबत तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व्यक्त करू शकता. मात्र या सर्वातून जे काही प्रश्न निर्माण होतात जे काही प्रश्न निर्माण होतात की सामाजिक मानसिकतेत बदल जर घडवायचा असेल तर मग त्याच्यासाठी काय उपाय केले जाऊ शकतात किंवा जाती धर्माच्या आधारावर विवाहास विरोध करणाऱ्या गटाविरुद्ध कठोर कायदे केले पाहिजेत का, किंवा त्यांना मानसिकदृष्ट्या समुपदेशन केलं पाहिजे का, किंवा शिक्षण व्यवस्थेमध्ये जातीय सांस्कृतिक समतेवर भर दिला पाहिजे का? कारण शिक्षणाचा जर विषय निघतो तर पहिल्यांदा शाळेमध्ये ऍडमिशन घेताना आम्हाला आमची जातीचा उल्लेख करावा लागतो. ही या देशातील खूप मोठी शोकांतिका आहे. आणि जेणेकरून समाजामध्ये समता बंधुत्व निर्माण होण्यासाठी आम्हाला मग काही प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवावे लागतील का? प्रबोधनाने किंवा विचाराने खरेच माणसं प्रभावित होतात का, किंवा त्याच्यासाठी कठोर कायद्याची अंमलबजावणीच करणं आवश्यक आहे का? मग कायदे कठोरात कठोर असताना मग बलात्कारासारख्या किंवा हिंसाचाराच्या घटना घडत नाहीत का? असे अनेक प्रश्न यातून निर्माण होतात. मग किंवा आमची जी काही मुलं किशोर मुलं मुली किशोर वयामध्ये असतात, तर याच्यामध्ये किशोर वयामध्ये असताना त्यांच्यामध्ये ज्या आकर्षणातून जी काही प्रेम निर्माण होतं, ज्याला ते प्रेम म्हणतं, तर प्रेम आणि आकर्षण यातला फरक त्यांना समजत नाही. मग अनेकदा प्रेमाची व्याख्या बदलून ही मुलं मुली कुठेतरी आडव्या वाटेने जातात आणि मग अशा वेळी आमच्या मुलांवर कुठेतरी खऱ्या संस्काराचा किंवा संवादाचा प्रत्यक्ष अभाव आहे का, याचाही विचार होणं गरजेचं आहे. समाजामध्ये समाज माध्यमांचा जो काही आमच्या मुलामुलीवर जो काही विपरीत किंवा प्रतिकूल परिणाम घडतो आहे, तर ह्या गोष्टीवर कुठेतरी प्रतिबंध लावणं गरजेचं आहे का, असं सरकारला कधीच वाटत नाही. किंवा बऱ्याचदा असं होतं की जखम म्हशीला असते आणि मलमपट्टी पखालीला केली जाते, किंवा जखम पायाला असते आणि पट्टी डोक्याला बांधली जाते, अशा ह्या सरकारच्या उपाययोजना करत आहेत. आमच्या मुला मुलींना बिघडवणारं जे काही साधन असेल, सगळ्यात महत्वाचं जे काही साधन असेल तर हे मोबाईल नावाचं डबडं आहे. आणि या मोबाईल नावाच्या डबड्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत, तेवढ्याच भरमार करणाऱ्या वाईट गोष्टी आहेत. मात्र मग याला सरकार प्रतिबंध करू शकत नाही का? की सगळ्यात जास्त जर प्लॅटफॉर्म वापरला जात असेल तर युट्यूब आणि सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म वापरला जातो. मात्र आजकाल फेसबुकवर काय घडतं, इंस्टाग्रामवर काय घडतं, व्हॉट्सअपवर काय घडतं, युट्यूबवर काय घडतं, की आमची मुलं अभ्यासासाठी एखादा टॉपिक सर्च करतात की how to make English sentence, आणि how to make English sentence माझा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी how to make English sentence हे युट्यूबवर सर्च करा आणि त्याच्या खाली काय येतं ते पहा. मामानं मामीला कसं दाबलं किंवा काकू माझ्या खोलीत कशी शिरली, अशा बोधकथा त्या ठिकाणी तुमच्या आमच्या मुलांना बिघडवण्यासाठी भडीमार करतात. त्याचा रिपोर्ट करूनही काही होत नाही, त्याची तक्रार देऊनही काही होत नाही. फेसबुकवर अशा अनेक पोस्ट आहेत की ज्या अश्लीलतेला प्रोत्साहन देतात, त्याचे रिपोर्ट करूनही फेसबुक करून त्या पोस्ट हटवल्या जात नाहीत किंवा सायबर क्राईमकडे त्याच्या तक्रारी करूनही सायबर क्राईम त्याची दखल घेत नाही. जे काही सोशल मीडियाचे ऍप्लिकेशन्स आहेत तर अशा त्याच्यावर अश्लील जाहिरातीचा भडीमार असतो, ऑनलाईन गेमचा भडीमार असतो, याला आमचं सरकार प्रतिबंध करू शकत नाही. मग ह्या गोष्टी सरकारच्या हातामध्ये असताना हे सरकार याला रोखू शकत नाही. आणि आता ऑनर किलिंगच्या घटना रोखण्यासाठी सेफ हाऊस उभारण्याचा सरकार निर्णय जाहीर करतं. या प्रकाराला काय म्हणावं, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.